नमस्कार मित्रांनो, खरं तर मे महिना म्हणजे सगळ्यांचा लाडका महिना, कारण शाळेला सुट्टी लागलेली असते, ट्रिपचे प्लॅनिंग चालू झालेले असते, आजोळ आपली वाट बघत असते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता भरपूर आंबे खायला मिळणार असतात. पण यावर्षी मात्र मे महिन्यात असे वातावरण झाले आहे की उन्हाळा आहे की पावसाळा हेच समजेना. आंबे खायच्या सीझनमध्ये घरात बसून भजी खावी लागतायत. पण अचानक एवढे वातावरण कशाने बदलले बरे? याचा तुम्ही जास्त विचार करू नका. मी आहे ना सांगायला की असं कसं मे महिन्यामध्येच पावसाळ्याचे वातावरण झाले. तर चला चालू करूया आजच्या व्हिडिओला. काय झाले माहितीये का, सध्या अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ सदृश स्थिती तयार झाली आहे. यापूर्वीही भारताला आणि बऱ्याच देशांना बऱ्याच वेळा चक्रीवादळाचे अनुभव आलेले आहेत. भारतामध्ये चक्रीवादळे दोन कालखंडात येतात. एक म्हणजे मे ते जून आणि दुसरा म्हणजे ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये. आता सगळ्यात पहिले आपण हे पाहूया की हे चक्रीवादळ म्हणजे नेमका काय प्रकार आहे ते. चक्रीवादळ किंवा चक्रावात म्हणजे चक्राकार फिरणारे वादळ. यामध्ये आर्द्र हवा कमी दाबाच्या केंद्राभोवती वेगाने फिरत असते. चक्रीवादळाला इंग्रजीमध्ये cyclone असे म्हणतात. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या डोक्यात हे वादळ तयार झाले असेल की चक्रीवादळ नक्की कसे बनत असेल बरं? सांगते. पृथ्वीच्या मध्यभागी विषुववृत्त आहे. त्याच्या उत्तरेला साडेतेवीस अंशावर कर्कवृत्त आणि दक्षिणेला साडेतेवीस अंशावर मकरवृत्त आहे. विषुववृत्ताच्या या दोन्ही भागांना उष्णकटिबंधीय प्रदेश असे म्हणतात, कारण या भागात सूर्याची किरणे लंबरूप पडतात. त्यामुळे या भागातील समुद्राचे पाणी जास्त तापते आणि त्याची भरपूर प्रमाणात वाफ होते. समुद्राच्या पृष्ठभागाजवळची बाष्प आणि हवा म्हणजे आर्द्र हवा गरम होऊन वर वर जाते. ती वर गेल्यावर समुद्राच्या पृष्ठभागावर कमी दाब तयार होतो आणि इथे कमी दाबाचा प्रदेश तयार झाल्यामुळे त्या हवेची पोकळी भरून काढण्यासाठी आजूबाजूची हवा चारी बाजूंनी गोल गोल फिरत या ठिकाणी येऊ लागते. ही क्रिया सतत होऊ लागते व पुढे एक मोठे चक्रीवादळ तयार होते. आजूबाजूची हवा त्या केंद्राकडे येताना वर्तुळाकार फिरत येते, कारण पृथ्वीच्या परिवलनामुळे त्या ठिकाणी कोरिओलिस फोर्स कार्य करते. कोरिओलिस फोर्स म्हणजे एका फिरत्या पृष्ठभागावर एखादी वस्तू सरळ जात असताना त्या फिरत्या पृष्ठभागामुळे त्या वस्तूचा मार्ग वक्राकार होणे होय. नंतर हे चक्रीवादळ पृथ्वीच्या फिरण्यामुळे व वाऱ्याच्या दिशेमुळे जमिनीच्या दिशेने सरकू लागते. जेव्हा हे चक्रीवादळ जमिनीला धडकते तेव्हा त्याची तीव्रताही कमी होते, कारण जमिनीवर चक्रीवादळाला मिळणारा आर्द्र हवेचा पुरवठा बंद होतो. पण धडकलेल्या भागात घनदाट काळ्या कुट्ट ढगांसहित विजांचा कडकडाट आणि धो धो पाऊस पडतो.
विशेषतः समुद्रात ज्या भागात अठ्ठावीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असते त्या भागात चक्रीवादळ होण्याची शक्यता जास्त असते. त्यातच ग्लोबल वॉर्मिंगमुळे चक्रीवादळांचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. यांचा व्यास शंभर किलोमीटर ते दोन हजार किलोमीटर एवढा मोठा असू शकतो आणि त्यामध्ये वाऱ्याचा वेग ऐंशी किलोमीटर प्रति तास ते दोनशे वीस किलोमीटर प्रति तास एवढा असू शकतो. वेगवेगळ्या प्रदेशात येणाऱ्या चक्रीवादळांना वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, जसे की अटलांटिक आणि ईशान्य पॅसिफिक महासागरात येणाऱ्या चक्रीवादळांना हरिकेन म्हटले जाते. हिंदी महासागर आणि दक्षिण पॅसिफिक महासागरात येणाऱ्या वादळांना सायक्लॉन म्हणतात, तर वायव्य पॅसिफिक महासागरात येणाऱ्या वादळांना टायफून असे म्हणतात. जमिनीवर येणाऱ्या चक्रीवादळांना टोर्नाडो म्हणतात, तर ऑस्ट्रेलियात धुळीच्या चक्रीवादळांना विली विली म्हणतात. अजून एक गंमत सांगू का तुम्हाला? पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात हे अँटी क्लॉकवाईज फिरतात, तर दक्षिण गोलार्धात मात्र क्लॉकवाईज फिरतात. भारताला आत्तापर्यंत बिपरजॉय, अम्फान, निसर्ग, तौक्ते आणि इतर अनेक चक्रीवादळांना सामोरे जावे लागले आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की ही चक्रीवादळांची जी नावे आहेत ते कोण बरं देतं? चला तर मग बघूया. दोन हजार चारमध्ये भारतीय हवामान खात्याने उत्तर हिंदी महासागरात तयार होणाऱ्या चक्रीवादळांना नावे देण्यास सुरुवात केली. सुरुवातीला भारत, पाकिस्तान, बांगलादेश, मालदीव, म्यानमार, ओमान, श्रीलंका आणि थायलंड हे देश एकत्र येऊन उत्तर हिंदी महासागरातील चक्रीवादळांना नावे देत. हे देश प्रत्येकी आठ अशा चौसष्ट चक्रीवादळांच्या नावांची लिस्ट बनवायचे व त्यातून चक्रीवादळांना नावे दिली जायची. दोन हजार अठरामध्ये यामध्ये आणखी पाच देशांचा समावेश झाला, ज्यामध्ये Iran, Qatar, Saudi Arabia, U A E, Yemen हे होते. आता या तेरा देशांकडून प्रत्येकी तेरा अशी एकूण एकशे एकोणसत्तर नावांच्या चक्रीवादळांची यादी बनवली जाते. इतर भागातील चक्रीवादळांची नावे देखील याच प्रकारे ठरवली जातात बरं का. तर आजसाठी एवढंच मित्रांनो. I hope तुम्हाला चक्रीवादळ आणि त्याच्याशी रिलेटेड अनेक प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील आणि जर ती मिळाली असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत टाटा.